नमस्कार मंडळी, मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरुग्रहाशी जुळून येणारा युतियोग काही राशींना उत्तम लाभदायक ठरू शकतो. त्याचबरोबर येणारा काळ इच्छापूर्तीचा ठरू शकतो. यामध्ये सात भाग्यवान राशींचा समावेश आहे. या राशींना अचानक मोठा dhanlabh होऊ शकतो, नोकरीमध्ये पदोन्नती मिळू शकते आणि हा काळ सुखाचा ठरू शकतो. या सात नशीबवान राशी कोणत्या आहेत, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जुलै महिन्यात ग्रहगोचरामुळे काही विशेष योग जुळून येत आहेत. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. तर आत्ताच्या घडीला वृषभ राशीत नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह आहे. मंगळाच्या वृषभ प्रवेशानं गुरु आणि मंगळ यांचा युतियोग जुळून येणार आहे. मंगळ ग्रह सुमारे पंचेचाळीस दिवस एखाद्या राशीत विराजमान असतो. बारा जुलै रोजी मंगळ ग्रह मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. विद्यमान घडीला मंगळ स्वराशीत म्हणजेच मेष राशीत आहे. मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरुग्रहाशी जुळून येणारा युतियोग काही राशींना उत्तम लाभदायक ठरणार आहे. आगामी काळ इच्छापूर्तीचा ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशीबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींची प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ जाऊ शकतो. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेला वाद संपुष्टातही येऊ शकतो. तसेच व्यवसायात भरपूर नफा मिळू शकतो. त्याचबरोबर उत्पन्नही वाढू शकतं. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होऊ शकते. मालमत्ता, वाहन खरेदीची इच्छा सुद्धा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर समाजात मान सन्मान वाढण्यासही मदत मिळू शकते. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे वृषभ रास. गुरु आणि वडिलांकडून काही मोठा फायदा वृषभ राशीच्या व्यक्तींना होऊ शकतो. अचानक अधिक लाभ होण्याची शक्यताही या काळामध्ये आहे.
तसेच कुटुंबासोबत वृषभ राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवण्यात यशस्वी होऊ शकतात. तसेच शिक्षण घेण्याचे किंवा परदेशात जाण्याचे स्वप्न सुद्धा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. वृषभ राशीच्या व्यक्ती जर गुंतवणुकीचा विचार करत असाल तर हा या काळात हा विचार करणं अधिक फायदेशीर ठरू शकतं. तसेच पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा सुद्धा मिळू शकतो. बिझनेसमध्ये नवीन प्रोजेक्ट्स मिळू शकतात. त्याचबरोबर समाजात मान सन्मान देखील वाढू शकतो. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या व्यक्तींची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. जोडीदारासोबत सुरू असलेले सर्व गैरसमज सुद्धा या काळामध्ये दूर होतील. नवीन मालमत्ता खरेदी विक्रीची योजना या काळामध्ये मिथुन राशींच्या व्यक्ती आखू शकतात. तसेच करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधी सुद्धा या काळामध्ये मिळू शकतात. त्याचबरोबर परदेशाशी संबंधित व्यवसाय विशेष लाभ सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आर्थिक बाबतीत नियोजनपूर्वक काम केल्यास मिथुन राशीच्या व्यक्तींना उत्तम लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कुटुंबियांशी वाद होण्याची मात्र शक्यता आहे. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका असा सल्ला सुद्धा ज्योतिष देतात. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्ती दीर्घकाळ अपूर्ण राहिलेल्या सर्व योजनांचा विस्तार करू शकाल. नोकरीच्या ठिकाणी सहकार्यांशी पूर्ण सहकार्य मिळू शकतं. कुटुंबात काही शुभकार्य पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोणालाही या काळामध्ये पैसे उधार देऊ नये, नाहीतर पैसे कुठेतरी अडकू शकतात. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीसाठी सुद्धा येणारा काळ मालमत्तेच्या बाबतीत अनुकूल ठरू शकतो. मालमत्तेशी संबंधित काही गोष्टी फायदेशीर ठरू शकतात. तूळ राशीच्या व्यक्ती अनावश्यक खर्चामुळे थोडे उदास राहू शकतात. तसेच तूळ राशीच्या व्यक्तींनी करिअरच्या बाबतीत मात्र कोणताही निर्णय विचारपूर्वकच घ्यावा असा सल्ला दिला जातोय. त्यानंतर ज्या व्यक्ती प्रेम संबंधात आहेत त्यांनी जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा असाही सल्ला दिला जातोय. त्यानंतर पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी सुद्धा येणारा काळ मनातील इच्छा पूर्ण करणारा ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. तसेच नोकरदारांना वरिष्ठांचं पूर्ण सहकार्य देखील मिळू शकतं. त्याचबरोबर नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकतात.
मात्र या काळामध्ये भावंडाकडून थोडं कमी सहकार्य मिळू शकतं. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी सुद्धा या काळामध्ये प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. वाहन, मालमत्ता यांची खरेदी सुद्धा या काळामध्ये होऊ शकेल. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक तणावातूनही आराम मिळू शकतो. नोकरदारांना काही फायदे मिळू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार मात्र मीन राशींच्या व्यक्ती करत असाल तर या काळामध्ये तसं करणं देखील फायदेशीर ठरू शकतं. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. धार्मिक कामात सुद्धा अधिक कल असेल. तर मंगळ ग्रहाचा वृषभ राशीत होणारा प्रवेश आणि गुरुग्रहाशी जुळून येणारा युतियोग हा या सात राशींना उत्तम लाभदायक ठरू शकतो आणि येणारा काळ इच्छापूर्तीचा सुद्धा ठरू शकतो. त्यामध्ये या सात लकी राशींचा समावेश आहे. तर या सात लकी राशी आहेत, त्यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सदर माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असंही सांगितलं जाते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.